दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर मंगळवेढा ते सोलापूर दरम्यान हॉटेल सुवर्ण जवळ इथाईल ॲसिटेट या रसायनाची वाहतूक करणाऱ्या टँकर चालकाच्या झोपेच्या भरामध्ये दुभाजकाला धडकून टँकर पलटी झाल्यामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. महामार्गावर वाहनाच्या दुतर्फा रांगा लागल्यामुळे पोलिसांनी यावेळी वाहतूक पर्यायी मार्गाने वळवली. अपघातस्थळी मंगळवेढा, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणातील अग्निशामक यंत्रणा कार्यान्वित झाली. रविवारी सकाळी साडेसात वाजता टँकर क्रमांक ए पी एकतीस व्ही सी ब्याऐंशी सत्तावीस हा टँकर इथाईल ॲसिटेट हे रसायन आंध्र प्रदेशात घेऊन जात होता. टँकर चालकाला झोप लागल्यामुळे झोपेच्या भरात सदरचा रसायन वाहतूक करणारा टँकर डिव्हायडरला धडकला. टँकरमधील रसायन हा ज्वलनशील असल्यामुळे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन सदर वाहतूक तात्काळ बंद करून पर्यायी मार्गानं वाहतूक वळवली. मात्र पर्यायी मार्ग लांब असल्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली. त्यामुळे पोलिसांनी थोड्या थोड्या प्रमाणात वाहनं सोडण्यास सुरुवात केली. घटनास्थळी पंढरपूर, मंगळवेढा, सोलापूर या ठिकाणची अग्निशामक यंत्रणा पाचारण करण्यात आली होती. टँकरमधील रसायन हे स्फोटक असल्यामुळे टँकर पलटी झाल्यानं वाहतूक पर्यायी मार्गानं वळवली. रसायन बाजूला करण्याचे प्रयत्न युद्ध पातळीवर दिवसभर सुरू होते. दरम्यान टँकर उचलेपर्यंत ही वाहतूक बंदच ठेवण्यात येणार असून वाहनधारकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकाच्या पाहणीनंतर हा रस्ता खुला करण्यात येणार असल्याची माहिती मंगळवेढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांनी दिली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.